मी आज तुम्हाला हावरट माकड याची गोष्ट सांगणार आहे. एक जंगल असतं, त्याच्यात एक माकड राहत असतं. तर मग एक दिवस त्याला एका घरात लाडू खायला मिळाला. तर मग खायचा विचार केला, पण काही प्राणी म्हणाले, चला हिसकून घेऊ. तो जोरात धावू लागला. तर मग काही पक्ष्यांनी धावताना बघितलं. तर त्याच्यातलं एक पक्षी म्हणाला, चला आपण हिसकून घेऊ. तर तो अजून फास्ट धावू लागला. ना तर तो खात होता, आता कोणाला खाऊ देत होता. तर मग तो मधमाशांचा जो पोर असतो त्याच्याजवळ तो आला. मधमाशांचं घर जो असतं ना त्याच्या, तर मग त्याने मधमाशांच्या घरात लाडू ठेवला, त्याच्यात पाणी ठेवले. त्यांनी विचार केला की जेव्हा भूक लागेल आपण घेऊन जाऊ. तर मग त्याला काही दिवसांनी भूक लागली. तर मधमाशांच्या घरापाशी आला. तर मग सारे मधमाशा बाहेर आला, त्याला खूप चावलं. तो म्हणत होतं, अरे ये क्या झालं, माझा लाडू तर मला खायला मिळालंच नाही. तर मग त्याचा हा जो हावरटपणा आहे त्याच्यामुळे लाडू त्याला खायला मिळालाच नाही. तर मग तो निराश झाला. तर या गोष्टीतून काय शिकायला मिळालं की शेअरिंग करायला पाहिजे. आणि जर त्याने शेअरिंग केलं असतं तर त्याच्याबरोबर असं झालं नसतं. म्हणून शेअरिंग करायला पाहिजे, सगळ्याबरोबर वाटून खायला पाहिजे, तर वाईट परिणाम होतात. अशी होती हावरट माकड याची गोष्ट.